हॅलो मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी समीर आपला विषय हार्डयेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आजचा विषय आहे Vettaiyan. Rajinikanth, Amitabh Bachchan, Fahadh Faasil यांचा हा सिनेमा आहे. तर याची स्टोरी लाईन साधारण एक टिपिकल पोलीस आणि सिस्टीम याच्या विरोधातला एक हिरो तुम्हाला Rajinikanth म्हणून पाहायला मिळणार आहे. याचा ट्रेलर तुम्ही पाहिला असेल तर तुम्हाला नक्कीच जेलरची आठवण येईल, कारण बऱ्याचशा फ्रेम या जेलर सारख्या आहेत. Rajinikanth यांचा तोच सेम स्वॅग या सिनेमामध्ये तुम्हाला दिसू शकतो. मला वाटते खूप वर्षांनी Rajinikanth आणि Amitabh Bachchan या सिनेमामध्ये एकत्र दिसणार आहेत. याचे डिरेक्टर आहेत TJ Gnanavel. यांनी आपला जो जय भीम 1-2 वर्षापूर्वी आला होता तो डिरेक्ट केला होता. याचबरोबर अंबारी यांची ॲक्शन असणार आहे, ज्यांनी KGF, Salaar, कल्की सारखे ॲक्शनपट दिलेले आहेत. तर मला वाटतं की याच्यामध्येही ॲक्शन खूप चांगल्या पद्धतीनं असणार आहेत. फिल्मचं बजेट साधारण 160 कोटीच्या आसपास आहे आणि Rajinikanth आणि अमिताभ यांची जोडगोळी आहे म्हटल्यावर एका दिवसातच हे 100 कोटी कमवू शकतात असं वाटतं. तर हा साधारण सिनेमा 10 ऑक्टोबरला येणार आहे. तर पहा आणि मलाही सांगा कमेंट्समध्ये येऊन कसा वाटला आणि आपल्या विषय हार्ड पेजला फॉलो करा.